यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती चार टप्प्यांमध्ये होणार आहे. तर हे चार टप्पे नीट जाणून घेणं गरजेचं आहे. कोणते टप्पे आहे, पहिल्या टप्प्यात काय करायचं, दुसऱ्या टप्प्यात काय करायचं, तिसऱ्या टप्प्यात काय करायचं, चौथी टप्पा जो आहे तो कसा असणार आहे, या सगळ्या मुद्द्यांवर डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. कुठले डॉक्युमेंट्स लागणार, हे सगळे मुद्दे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. एकोणीस तारखेपासून ही ऍडमिशनची प्रक्रिया सुरू होते. एकोणीस मे पासून ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मग एकोणीस तारखेला नेमकं काय करायचं, कुठली माहिती भरायची, कशी भरायची आणि या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. फॉर्म भरल्यानंतर मेरिट लिस्ट कशी लागणार, किती राऊंड होणार आणि शेवटी ऍडमिशन घेत असताना ज्या कॉलेजमध्ये आपण जाणार तिथं काय घेऊन जायचं, हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. तर पटकन जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, हे जे चार टप्पे आहेत तर यातला सगळ्यात महत्वाचा पहिला टप्पा बघा कुठला. चार टप्पे नीट समजून घ्या मित्रांनो, समजून घेणं गरजेचं आहे, नाहीतर ऐन टायमाला काय होतं, गोंधळ होऊ शकतो आणि गोंधळ नाही झाला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या चारही पायऱ्या आपण नीट समजून घेतल्या पाहिजे. त्याच्यातला पहिला जो मुद्दा आहे जो एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे, एकोणीस ते अठ्ठावीस मे पर्यंत तुम्हाला काय करायचंय, तर या एकोणीस ते अठ्ठावीस मे दरम्यान आपल्याला रजिस्ट्रेशन हा पहिला टप्पा. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस ती लिंक सुरू होईल, त्या आपल्या त्या फॉर्मची जी लिंक आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तिथं लिंक मिळेल. तर त्या लिंकवरती जाऊन सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, पहिली पायरी की तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं, तुमचं नाव, त्याचबरोबर तुमचा फोन नंबर टाकायचा आहे आणि फोन नंबरवरून ओटीपीच्या द्वारे ते सगळं व्हेरिफिकेशन होईल. त्याच्यानंतर एक पासवर्ड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा पासवर्ड टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. एकदा हे रजिस्ट्रेशन झालं, या रजिस्ट्रेशन मध्ये काय माहिती का, तुमचा एक युजर नेम आणि एक पासवर्ड मिळेल. जसं आपला ईमेल आयडी असतो, ईमेल आयडी आपण टाकतो, पासवर्ड टाकतो, ईमेल ओपन होतो. त्याच पद्धतीने इथं आहे, तुमचा एक रजिस्ट्रेशन आयडी असेल आणि पासवर्ड असेल, तो रजिस्ट्रेशन आणि आयडी आणि पासवर्ड या ऍडमिशन प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे जो काही तुमचा रजिस्ट्रेशन आयडी तुम्हाला मिळेल तिथं आणि पासवर्ड मिळेल तो नीट लिहून घ्यायचा आहे, नीट लक्षात ठेवायचा आहे, कारण ऍडमिशनच्या प्रत्येक टप्प्यात त्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या असणार आहेत. ओके, त्यानंतर एकोणीस ते अठ्ठावीस मेच्या दरम्यानच पार्ट एक चा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. काय करायचं बाबा, पार्ट एक चा फॉर्म. याच्यामध्ये तुमची सगळी बेसिक डिटेल्स, बेसिक डिटेल्स म्हणजे बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला टाकायच्यात. एकोणीस ते अठ्ठावीस मे पर्यंतच आहे. म्हणजे पहिलं रजिस्ट्रेशन करायचं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर परत तुम्ही लॉग इन करायचं आणि लॉग इन करून ही सगळी माहिती भरायची आहे. बेसिक इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये तुमच्या दहावीचे किती मार्क्स आहेत, त्याचबरोबर तुमचं वय काय, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, आईचं नाव काय, वडिलाचं नाव काय, पत्ता काय, आधार कार्ड नंबर वगैरे किंवा इतर जी काही माहिती असेल ती सगळी माहिती भरायची आणि फॉर्म सबमिट करायचा आहे.
ओके, हा झाला पार्ट टू. आता ही सगळी माहिती भरली, भरल्यानंतर तुमच्याकडे पार्ट तीन, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे पार्ट टू चा फॉर्म आहे, म्हणजे हा पार्ट वन चा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन टाकावी लागते. पहिली पायरी काय बघितली, रजिस्ट्रेशन. दुसऱ्या पायरीमध्ये तुम्हाला पार्ट वन चा फॉर्म भरायचा आहे. दोन प्रकारचे फॉर्म आहेत, एक पार्ट वन चा फॉर्म, त्या पार्ट वनच्या फॉर्म मध्ये तुमची सगळी बेसिक माहिती त्याच्यामध्ये तुम्हाला भरायची आहे. तुमचं नाव, गाव, पत्ता, शाळेतले तुमचे मार्क असतील, सीट नंबर असेल, वय असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भरायच्या आहेत आणि सबमिट करायचंय. आणि त्याच्यानंतर पार्ट टू चा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे कॉलेजचे प्रेफरन्स, कॉलेज प्रेफरन्स म्हणजे काय, कॉलेजची नावं, तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, इच्छुक आहात अशा कॉलेजची नावं, म्हणजे समजा दहा कॉलेजची नावं द्या, म्हणजे एक नंबरला तुमच्या शेजारचं एखादं कॉलेज आहे तिथं तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं तर त्याचं नाव एक नंबर, म्हणजे प्रेफरन्सनुसार एक नंबरला बाबा मला या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं पाहिजे, या ए कॉलेजला ऍडमिशन नाही मिळालं तर मला बी कॉलेजला ऍडमिशन मिळालं पाहिजे, बी ला नाही मिळालं तर सी ला मिळालं पाहिजे, सी ला नाही मिळालं तर डी ला मिळालं पाहिजे, डी ला नाही मिळालं तर ई ला, असे दहा कॉलेजेसची नावं तुम्ही या ठिकाणी टाकू शकताय. नावं टाकताना लक्षात घ्या, आता बऱ्याच कॉलेजेसची नावं सारखी असतात. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंद कॉलेज, असेच याच कॉलेजची नावं महाराष्ट्रामध्ये दहा बारा असू शकतात. मग आपण स्वामी विवेकानंद टाकतो आणि आपलं गाव कुठलं बाबा, कुठलं आपल्या ऐवजी कुठलं तरी दुसऱ्या शहरातल्या त्या कॉलेजला आपण सिलेक्ट करतो आणि त्याच्यामुळे मग गडबड होते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, कॉलेजचं नाव सिलेक्ट करताना व्यवस्थित सिलेक्ट करा. आपलं तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊ इच्छिता त्या कॉलेजचा शक्यतो युडायस नंबर तो सेम असतो. नाव जरी कॉलेजचं एखाद्या नावाची अनेक कॉलेजेस असली तरी युडायस नंबर एकच असतो, तर तो नंबर सुद्धा जरा चेक करा. किंवा कॉलेजचं नाव टाकताना ज्या दहा कॉलेजेसची तुम्ही नावं अनुक्रमाने टाकणार तर ती जी नावं आहे ती व्यवस्थित विचारपूर्वक टाका. नीट बघा बाबा मी ज्या कॉलेजला सिलेक्ट केलेलं आहे तर ते कॉलेज तेच आहे का, मला ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय अपेक्षित कॉलेज तेच आहे का, तर ही नावं टाकताना नीट टाका. आता याच्यानंतर चार राऊंड होतील. याच्यानंतर काय होईल माहिती का, मेरिट लिस्ट लागेल. म्हणजे ऍडमिशन प्रोसेस तुमची कशी चालू होणार, तुम्ही हे कॉलेज सिलेक्ट केल्यानंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत ही सगळी प्रोसेस झाली की झाल्यानंतर मग पुढची तारीख बाबा कधी पहिली लिस्ट लागणार मेरिट लिस्ट, हे नंतर तारीख अजून सांगितली नाही. मग एखादी तारीख सिलेक्ट केली जाईल आणि त्या तारखेला मग ती मेरिट लिस्ट लागेल, लिस्ट लागेल पहिला राऊंड. आणि त्या पहिल्या राऊंडमध्ये तिथं तुम्हाला दिसेल की बाबा तुम्ही ज्या कॉलेजचं नाव सिलेक्ट केलेलं आहे तर ते कॉलेज तुम्हाला मिळालंय का, मग ते जर तुम्हाला नसेल मिळालं तर मग तुमचं नाव पुढच्या यादीमध्ये येईल, मग तिसरी दुसरी यादी, मग तिसरी यादी, मग चौथी यादी, असे चार राऊंड होतील. आणि ते चार राऊंड झाल्यानंतर जर तुमचं चार मधल्या कुठल्याही एका राऊंडमध्ये जर तुमचा तुम्ही सिलेक्ट केलेल्या कॉलेजमध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला ऍडमिशन मिळेल त्या कॉलेजमध्ये. ओके, म्हणजे आता समजा तुमचं नाव आलं की बाबा तुम्हाला या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू शकतं, मग त्यावेळेस काय करायचं की तुमचे मिळू शकतं आणि ते फायनल झालं, ओके झालं सगळी तुमची प्रोसेस. आणि मग त्याच्यानंतर मग तिथून जे एनरोलमेंट लेटर, अलॉटमेंट लेटर जे असतं त्याची एक प्रिंट घ्यायची, ती तुम्हाला तुमच्या त्या त्याच वेबसाईटवरती मिळेल. ती कशी काढायची या सगळ्या मुद्द्यांवरती आपण येत्या काळामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामुळे काळजी करू नका. तर ते अलॉटमेंट लेटर आणि सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन दिलेल्या तारखेला तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जायचं आहे चौथ्या टप्प्यामध्ये आणि कॉलेजमध्ये गेलात तर मग तिथं ॲडमिशन करून टाकायचं. काय फी असेल, फी कदाचित ऑनलाईन असेल, काय प्रोसेस असेल त्याच्यावर आपण चर्चा करू नंतर. म्हणजे एकंदरीत ह्या चार पायऱ्या आहेत. पहिल्या पायरीमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्या पायरीमध्ये पार्ट वनचा फॉर्म भरून सगळे बेसिक इन्फॉर्मेशन भरायचे. मग तिसऱ्या पायरीमध्ये पार्ट टूचा फॉर्म भरून कॉलेजची नावं सिलेक्ट करायचे दहा आणि त्याच्यानंतर मग ते मेरिट लिस्ट लागेल, त्याच्यानंतर चार राऊंड होतील आणि त्याच्यामध्ये तुमचं जर नाव आलं तर मग तुम्हाला चौथ्या राऊंडला तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायचंय, जे कॉलेज सिलेक्ट केलंय तिथं अलॉटमेंट लेटर आणि ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तिथं जायचंय आणि ॲडमिशन प्रोसेस करून घ्यायची. तर एकंदरीत मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून ठेवा, कारण आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अकरावीच्या व्हिडिओज बनवत असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त चांगल्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचाव्या असं वाटत असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.